टाळ बोलेची पळीला नाच माझ्या संग, टाळ बोलेची पळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग. टाळ बोलेची पळीला नाच माझ्या संग, टाळ बोलेची पळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग. दरबारी आले रंक आणि राव, दरबारी आले रंक आणि राव, सारे करूप नाही भेदभाव, सारे करूप नाही भेदभाव, गाऊ नाचू सारे हो गाऊ नाचू सारे, होनी निसंग, गाऊ नाचू सारे होनी निसंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग. टाळ बोलेची पळीला नाच माझ्या संग, टाळ बोलेची पळीला नाच माझ्या संग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग, देवाजीच्या दारी आज रंगला भंग. जनसेवे पायी काया झिजवावी, काया हा जनसेवे पायी काया झिजवावी, घाव सोसुनिया मने रिझवावी, घाव सोसुनिया मने रिझवावी. राजीच्या दारी आज रंगला भंग.
नगर तालुक्यातील गुंडेगाव येथील रहिवासी आणि कोतवाली पोलीस ठाण्यात पोलीस अंमलदार असलेले अनिल हराळ यांनी वडील माजी सैनिक कैलासवासी राजाराम गंगाराम हराळ यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित कार्यक्रमात सावली प्रकल्पातील अनाथ मुलांना शैक्षणिक साहित्य आणि अन्नधान्यासाठी आर्थिक मदत करत योग्य उपक्रम राबवला. त्यांच्या या उपक्रमाचे परिसरातून कौतुक होत आहे. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे अठ्याहत्तर या कालावधीत भारतीय लष्करात सेवा बजावलेले माजी सैनिक कैलासवासी राजाराम गंगाराम हराळ यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्त हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली कदम महाराज यांच्या एकदिवसीय कीर्तन महोत्सवाचे गुंडेगाव येथे आयोजन करण्यात आले होते. भारत मातेच्या रक्षणासाठी सीमेवर रात्रंदिवस पहारा देणाऱ्या जवानांचा त्याग मोठा आहे. कुटुंबातील आई वडील, पत्नी, मुलं यांच्यापासून वर्षभर दूर राहत देशाची सेवा करणे हा खूप कठीण प्रसंग आहे. परंतु भारत मातेच्या रक्षणासाठी सर्वांचा त्याग करत कैलासवासी राजाराम हराळ यांनी लष्करी सेवा बजावली. त्यांचा त्याग हा अनमोल असल्याचं प्रतिपादन हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली कदम महाराज यांनी केले. यावेळी हराळ परिवाराकडून सावली प्रकल्पातील अनाथ मुलांसाठी आर्थिक मदतीचा धनादेश सावलीचे संचालक नितीन बनसोडे यांना प्रदान केला. यावेळी नगर आणि श्रीगोंदा तालुक्यातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
तो इनके थ्रू काफ़ी एक्स सर्विसमैन भी जो हमारे साथ जुड़े हुए हैं, उनसे भी आ, कई लोगों का मदद भी कर पाया। ये एक माध्यम रहे हमारे और आपके बीच में। तो इन्होंने इस कार्यक्रम में हमें आमंत्रित किया, तो हमें भी ये लगा कि आ जाएं इसमें और आप लोगों से मिले, और जिसमें काफ़ी सारे हमारे एक्स सर्विसमैन भी बैठे हुए हैं, उनको भी एड्रेस करें, उनका प्रॉब्लम्स को भी सुने। तो इस आ, मकसद से हम इधर आए हैं, जो कि कल मैं यहाँ से पोस्टिंग भी जा रहा हूँ बेंगलुरु, ऑन प्रमोशन में यहाँ से पोस्टिंग जा रहा हूँ। उसके बीच में समय निकाल करके आ, मैंने इनको वादा किया था कि मैं आऊँगा, तो ऐसे मैं आपके सामने इधर आया हूँ। श्री गंगाराम जी, जहाँ तक आ, मेरे पास इंफॉर्मेशन है, उन्नीस सौ इकसठ में फौज में आए, उसके बाद उन्नीस सौ अठहत्तर में फौज से रिटायर हुए। इस समय का एक बहुत बड़ा इम्पोर्टेंस है। इंडियन आर्मी का हिस्ट्री अगर देखेंगे, सबसे इम्पोर्टेंट तीन वार, तीन लड़ाई जो है इस दौरान हुए। उन्नीस सौ बासठ में, चाइना के साथ, पाकिस्तान के साथ, और पैंसठ में चाइना के साथ, उसके बाद इकहत्तर में जो जिसको हम लिबरेशन ऑफ बांग्लादेश वार कहते हैं, ये तीनों वार जिसे कि हमारा देश जो है सबसे बड़ा, सबसे एक महत्वपूर्ण तीन वार, तीन लड़ाई की हैं, उस समय पे वो फौज में रहे। और उस समय का फौज भी आप आज के जैसे फौज नहीं था, इतने सहूलियत, इतने फैसिलिटीज उस समय पे नहीं था। बहुत ही मुश्किल समय में उनका मन में एक ही विचार थे कि फौज में देश का सेवा करने के लिए वो लोग उस समय पे समय उसमें फौज में आए थे। और अठहत्तर में जैसे तीनों वार में अपना सर्विस किए हुए श्री गंगराज जी, राजाराम गंगराम जी रिटायर हुए और उन्होंने अपना बेटे को भी फौज में, दो बेटे जो कि एयरफोर्स में भी है, फौज में भी है, दोनों को इसी संस्था में लेके आए, अपना फैमिली को आगे प्रोग्रेस किए, जिसे कि उनका फैमिली में अभी बेटी डॉक्टर भी बनने वाली है, बच्चे अच्छा पढ़ाई कर रहे हैं। और सुनने में आया कि इस गांव में ऐसे कई बच्चे हैं जो बहुत ही टैलेंटेड है और आगे आकर के फौज में, पुलिस में अच्छे अच्छे पद पे वो आ सकते हैं। बहुत खुशी हुई आप लोगों से मिल करके, यहाँ आकर के। थोड़ी ही समय में ही मैं समझ पाया कि कितने आप लोगों के मन में फौज और पुलिस के लिए जितना जगह है। जो भी यूनिफॉर्म फोर्सेस है, सिर्फ हम ही नहीं देश को सेवा करने वाले, मैं समझता हूँ सबसे बड़ा सेवा, हमसे भी बड़ा सेवा आप लोग किसान भाई लोग जो यहाँ जो भी है वो करते हैं, जिनके बदौलत हम लोग आज खाना खाते हैं। अपना देश जो है आगे प्रगति के ओर चल रहे हैं। इसके इस कार्यक्रम के बाद हम थोड़ी समय के लिए अपना एक्स सर्विसमैन भाई लोगों से भी मिलेंगे। आपके जो भी इश्यूज है, जो भी प्रश्न है, जो भी है, हम आपको उसका समाधान करेंगे। जो अभी कर पाएंगे यहाँ कर पाएंगे, बाकी हम लेकर के भी जाएंगे। तो मैं भगवान से प्रार्थना करता हूँ श्री राजाराम गंगाराम जी का महान आत्मा को शांति प्रदान करें और इनका फैमिली जो है दिन दुगनी और रात चौगुनी अपना प्रोग्रेस करे। Thank you.
या सुंदर अशा कुटुंबामध्ये जन्माला आलेली ही सर्व गुणवान मुलं, मेजर कैलासवासी राजाराम यांच्या असणारी सर्व अनिलजी, सुनीलजी, संतोषजी, कुळी कन्यापुत्र होते जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. खऱ्या अर्थाने आज समजलं यांना हराळ का म्हणतात. सामाजिक घटकामध्ये ज्यांची राळ झालेली आहे त्यांची कधी राळ होऊ देऊ न देणारे कुटुंब म्हणजे हराळ परिवार आहे. आणि राळ हरण करणारी माणसं हराळ परिवारात आमच्या सर्व हराळ साहेबांच्या रूपाने आहेत, त्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो. आणि वारकरी महामंडळाच्या वतीने, विश्व कल्याण वारकरी विचार मंचाच्या वतीने कैलासवासी राजारामजी हराळ मेजर यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. रामकृष्ण.
माजी सैनिक कुटुंबियांचे आणि गावचे काका यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आहोत. खरं तर आज देशसेवा आणि ईशसेवा असा एकत्र संगम आहे. ज्यांनी देशाची सेवा केली त्यांचं पाचवं पुण्यस्मरण.
महाराज मंडळी, गायक मंडळी, दाने महाराज, इतके सुंदर अवधेश महाराज, तुमचंही मनापासून धन्यवाद. आलेल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद.
रामजी हजार हराळ यांना अखेरची श्रद्धांजली वाहण्यासाठी उपस्थित सर्व हराळ परिवारावर प्रेम करणारे सर्व नातेवाईक, आमचे मित्र संतोषजी, सुनीलजी, अनिलजी यांनी अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी केलेला आहे. खरं म्हणजे अं, ज्याला काही नाही त्याला खरं म्हणजे दिलं पाहिजे. जे काय रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपला तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणो. आता नामदेव महाराजांनी कुत्र्यात देव पाहिला, एकनाथ महाराजांनी गाढवात पाहिला, आमच्या नितेशनी माणसात देव पाहिला. आणि खरंच समाजातली जी विकृत परिस्थिती आहे त्या परिस्थितीसाठी कुणीच पुढे येत नाही, परंतु आमच्या हराळ कुटुंबाने हा पहिलं पाऊल टाकलं. ते पाऊल अतिशय स्तुत्य आहे, अतिशय उत्तम आहे. स्वर्ग कोणी पाहिलेलं नाही, हा स्वर्गच इथं आहे, याला स्वर्ग म्हणायचं. आणि म्हणून ह्या परिवाराला खऱ्या अर्थानं त्यांच्या वडिलांना या ठिकाणी श्रद्धांजली मिळालेली आहे. ते स्वर्गातून हे पाहत असतील हे मला निश्चित माझ्या मनाला समाधान वाटतं. आणि अशा जिवंत माणसाला मदत करण्यासाठी आपण सर्वांनी पुढे येऊ अशी विनंती करतो. हराळ परिवाराला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हराळ बंधूंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी सावलीसारख्या समाजसेवी संस्थेला दान दिलं आणि आपल्या वडिलांची आशा पल्लवित केल्या. मी उपस्थित सर्वांच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं त्यांना भावपूर्ण सुमनांजली अर्पण करतो. रामकृष्ण हरी.
आज त्यांचं पाचवं पुण्यस्मरणासाठी आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलात, त्याबद्दल मी हराळ परिवाराच्या वतीनं आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि उपस्थित सर्वांच्या वतीनं मेजर साहेबांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
सैन्य दलातले तसेच पोलीस दलातले सुद्धा इथे अधिकारी उपस्थित आहेत.
तसेच सर्व क्षेत्रातले मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले, याबद्दल मी आपले आभार मानते. तसंच हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानते. खरं तर आताच सर्वांनी जीवनपट मेजर दादांचा इथे मांडला. मला एवढंच म्हणायचंय की अखंड आयुष्य समाजासाठी त्यांनी बॉर्डरवरती रक्षण केलं. अशा या महान व्यक्ती आज आपल्या घरातून, आपल्या गावातून निघून गेले. आज त्यांचं पाचवं पुण्यस्मरण आहे आणि हा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम अनिल दादा असतील, त्यांचे सर्व भाऊ असतील, त्यांचं कुटुंब असतील, त्यांनी या ठिकाणी साजरी केलेला आहे. पाचवं पुण्यस्मरण सहसा कुठं करत नाहीत किंवा छोट्या प्रमाणात करतात, पण आज हा मोठा असा कार्यक्रम या ठिकाणी अनिल भाऊंनी केला, त्यांच्या कुटुंबियाने केला, याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि आताच सैन्य दलातल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की शेतकरी आणि सैनिक हे खरंच समाजाची सेवा मोठ्या प्रमाणावर करत असतात. अशा ज्यांनी अखंड सेवा आयुष्यभर ज्यांनी समाजाची केली आणि त्यांच्या पाश्चात त्यांची मुलं, तिन्ही मुलं आज इथे करत आहेत, अशा या महान व्यक्तीला समस्त जगताप परिवाराच्या वतीने आणि राहुलदादा मित्र परिवाराच्या वतीने भावपूर्ण अशी पुष्पांजली आणि आदरांजली अर्पण करते आणि थांबते. धन्यवाद.
सगळ्यांसाठी पण एक आठवणच असते की आपल्याला पण एक ना एक दिवस इथून जायचंय आणि जाताना आपल्याला काहीतरी चांगलं काम करून जायचंय. ह्या स्मरणासाठी खरं या सगळ्या आपल्या भारतातल्या ह्या सगळ्या विधी आहेत की दहावा असेल, तेरावा असेल, वर्षश्राद्ध असेल, हे सगळे कार्यक्रम खरं आपल्याला आपल्याला स्वतःच्या शोधासाठीच असतात. त्यासाठी आपण सगळे एकत्र येत असतो आणि हा शोध अनिल हराळ यांच्यासारख्या महान लोकांच्या मध्ये तो रुजलेला आहे. यांचा परिचय गेल्या तीन महिन्यापासून झाला. त्यांना हा कार्यक्रम घ्यायचा होता, त्यांनी मला फोन केला आणि खूप आदराने त्यांनी आमच्या सावली परिवाराला भेट दिली. आमच्या सगळ्या लहान मुलांना ते भेटले. आमचं सावली म्हणजे काय की ज्यांना आई नसते, वडील नसतात, ज्यांच्या डोळ्यासमोर आपल्या वडिलांनी आत्महत्या केलेली असते, आपल्या डोळ्यासमोर आईचं खून झालेला असतो. कधी कधी असं होतं की आई वडील सोडून जातात, एखादी आजीच असते, काही नराधम बाप असा असतो की त्या मुलाला चटके देऊन विकायचा प्रयत्न करतो. तर कधी कधी अशी लहान मुलगी असते की तिला स्वतःचाच बाप पत्र्यावर फेकून मारण्याचा प्रयत्न करतो. अशा विद्रूप वृत्ती असलेल्या समाजातली, असे वेगवेगळ्या गटातली, वेगवेगळ्या जाती धर्मातली मुलं आमच्या घरामध्ये येतात आणि मग आमचं एक स्वप्न बनतं की ज्या मुलांचं लहान असतानाच स्वप्न संपलेलं असतं, ज्यांना आयुष्य म्हणजे काहीच माहित नसतं, अशा सगळ्या मुलांना आपल्याला छान जेवण द्यायचं, छान राहायला द्यायचं, एक सुंदर घर निर्माण करायचं. या एका स्वप्नासाठी गेली तेवीस वर्ष आम्ही झटतोय आणि या तेवीस वर्षामध्ये आमच्या सावलीमध्ये कमीत कमी पंधराशे पेक्षा जास्त मुलं तिथे राहून मोठी झाली.
काही मुलांची लग्न झाली आणि अशा पद्धतीने हा सगळा प्रवास चालू आहे. तुम्हाला वाटेल की हे सगळं घडतं कसं, तर खरं सांगतो मी तुम्हाला, आमच्याकडे काय खूप अनुदान नाही, कोणते सी एस आर फंड नाही, तर अनिल हराळ सारखे जे मित्र आहेत या सगळ्या मित्रांच्या मदतीतनं हा प्रकल्प चालतो. आम्ही सकाळी उठतो आणि आमच्यासाठी हा आजचा दिवसच शेवटचा दिवस असतो. सकाळी मी उठतो आणि देवाला प्रार्थना करतो की हे ईश्वरा, माझ्या आयुष्यातला हा शेवटचा दिवस आहे आणि या शेवटच्या दिवसासाठी तुम्हाला निमित्त बनवलं ह्या मुलांना सांभाळण्यासाठी. तर फक्त एकच विनंती आहे की तू चांगली माणसं आमच्या आयुष्यात पाठव की ज्याच्या ज्यांच्या हातानं ह्या मुलांचं पोट भरेल.
आज या ठिकाणी आमचे वडील मेजर कैलासवासी राजाराम गंगा गंगाराम हराळ यांच्या पाचव्या पुण्यस्मरणानिमित्तानं बरेच क्षेत्रातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले. प्रामुख्याने सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील बरेचसे मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्याबद्दल आम्ही हराळ परिवाराच्या वतीने त्यांचं आभार ऋण व्यक्त करतो. खास करून आमच्या वडिलांच्या कार्यक्रमासाठी अहमदनगर आर्मर कोरचे सी आर ओ सन्माननीय कर्नल उन्नीकृष्ण साहेब, त्याचप्रमाणे सुभेदार नवनाथ कत्ते साहेब, त्याचप्रमाणे सुभेदार अशोक माने साहेब व इतर दोन एन सी ओज त्यांच्याबरोबर उपस्थित राहिले. त्यांचा या कार्यक्रमामध्ये येण्याचा उद्देश माजी सैनिकांना रिटायरमेंट नंतर अडीअडचणी सोडवण्यासाठी, अनेक अडचणी उभ्या राहतात, त्या अडचणी सोडवण्यासाठी मी स्वतः कर्नल उन्नीकृष्ण साहेबांना निवेदन दिलं होतं. त्यांनी ते निवेदन मान्य केलं आणि आमच्या या वर्षश्राद्धा निमित्तानं त्यांनी आमच्या या गुंडेगावमध्ये प्रथम पोलीस आर्मी क्षेत्रातील ऑफिसर त्यांनी हजेरी लावली. त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी बरेच माजी सैनिकांची अडीअडचणी दूर केल्या आणि असं त्यांनी बरेचसे प्रश्न माजी सैनिकांचे मार्गी लावले. त्यांचं आम्ही कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल हराळ परिवाराकडून त्यांचं ऋणी राहू. त्याचप्रमाणे सावली फाउंडेशनचे सन्माननीय नितीन बनसोडे साहेब ते आपले पंचेचाळीस मुलं घेऊन आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. त्यांचं हराळ परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करतो. आणि आपण विशेष करून गरिबांसाठी, या अनाथ मुलांसाठी त्यांना किराणा किंवा वह्या पुस्तकासाठी त्यांना एक अकरा हजार रुपयाचा सहज चेक देऊन टाकला. त्यामध्ये त्यांनी त्याचा स्वीकार केला. त्याचप्रमाणे सिने अभिनेते सन्माननीय प्रशांत नेटके साहेब, त्यांचे एक सुपरस्टार आहेत, मराठी चित्रपटातील नामांकित सिने अभिनेते आहेत. त्यांचे बरेचसे पिक्चर रिलीज झाले आहेत सध्या. असे नामांकित या अभिनेते आमच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्यांचं आम्ही हराळ परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करतो. असंच आम्ही आमच्यावर सदैव सामाजिक, राजकीय आणि धार्मिक लोकांचं मार्गदर्शन राहो. प्रामुख्याने कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले हबप आदिनाथ दानवे महाराज, महाराष्ट्र वारकरी संघटना महाराष्ट्र राज्य, त्याचप्रमाणे हबप हौसराव मगर महाराज, त्याचप्रमाणे हबप शिवाजी महाराज कोकणे हे सुद्धा उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे हबप विठ्ठल फलके महाराज हे सुद्धा कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे त्यांनी आपले पंचेचाळीस विद्यार्थी, पंचेचाळीस टाळकरी नवीन मुलं जे वारकरी संप्रदायामध्ये जाण्यासाठी शिक्षण घेत आहेत, असे शिक्षण संस्थेतील पंचेचाळीस मुले फलके महाराज हे स्वतः कार्यक्रमासाठी घेऊन आले. त्यांचं आमच्या हराळ परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करतो. आणि ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून ज्यांनी मला सहकार्य लाभलं, माझी पत्नी सौ कविता हराळ, त्याचप्रमाणे माझी मुलगी डॉक्टर प्रियंका हराळ यांचं सुद्धा मला खूप मोलाचं सहकार्य लाभलं. आणि विशेष सहकार्य आमचे बंधू सन्माननीय सुनील हराळ चेअरमन, त्याचप्रमाणे संतोषजी हराळ यांचं सुद्धा आम्हाला खूप आधार भेटला. त्यांनी सुद्धा या कार्यक्रमामध्ये खूप सहकार्य केलं. त्यामुळे हे कार्यक्रम पार पाडण्यासाठी आम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणी उपलब्ध अडचणी झाल्या नाहीत. त्यामुळे कार्यक्रम आम्ही सहजासहजी व्यवस्थित पार पाडला आणि लोकांच्या लोकांचा आम्ही ऋण व्यक्त करतो. असंच आमच्यावर माया प्रेम राहू द्या अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करून आलेल्या सर्व नातेवाईकांचं, आलेल्या सर्व राजकीय, सर्व सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, दिग्गज अभिनेते सर्वांचं, त्याचप्रमाणे टाळकरी मुले, त्याचप्रमाणे अनाथ संस्थेतील मुले, त्याचप्रमाणे महिला, त्याचप्रमाणे सर्व क्षेत्रातील पदाधिकारी आणि खास आवर्जून सांगावेसे वाटते की त्रिदल सैनिक संघटना गुंडेगाव यामधील सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे त्रिदल सैनिक महासमितीचे पदाधिकारी उपस्थित राहिले, प्रहार संघटनेचे पदाधिकारी उपस्थित राहिले. भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये माजी सैनिक सर्व एकत्रित येऊन त्यांचं त्या ठिकाणी शिबिर पार पडलं. कर्नल उन्नीकृष्ण साहेबांनी त्यांना योग्य असं मार्गदर्शन केलं. त्यांच्यामध्ये अडचणी सोडून त्यांना समाधान होईल असं त्यांच्यासाठी कर्नल साहेबांनी योग्य असे त्यांचं मोलाचं योगदान लाभलं. असं मी आलेल्या सर्व माजी सैनिक, आजी सैनिक, सर्व संघटनेचे पदाधिकारी यांचा मी आभार मानून त्यांचं ऋण व्यक्त करतो आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचं मी परत एकदा ऋण व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
यावेळी अमर कोर्टचे सो आर ओ कर्नल उन्नीकृष्णन, सुभेदार नवनाथ कुत्ते, सुभेदार अशोक यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी कर्नल उन्नीकृष्णन यांनी येथील माजी सैनिकांच्या अडीअडचणी समजून घेत त्या सोडवण्यासाठी माजी सैनिकांना मोलाचे मार्गदर्शन केले. सिने अभिनेते प्रशांत नेटके पाटील यांनी कार्यक्रमास उपस्थित राहत हराळ कुटुंबियांची भेट घेतली. कार्यक्रमास कर्नल उन्नीकृष्णन, सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक पवार, डॉक्टर प्रणोतीताई जगताप, घनश्याम शेलार, भगवान फुलसौंदर, मनोज कोतकर, संदेश कारले, बाळासाहेब हराळ, रामदास भोर, डॉक्टर दिलीप पवार, योगीराज गाडे, राजेंद्र म्हस्के, संतोष भापकर, संजय कोतकर, राजेंद्र म्हस्के, शरद नलगे, भैया लगड, प्रवीण कोकाटे, हेमंत नलगे, सिद्धेश्वर देशमुख, सिने अभिनेते प्रशांत नेटके पाटील, हरिभक्त परायण आदिनाथ दानवे महाराज, हौसराव मगर महाराज, विठ्ठल फलके महाराज, निमगाव वाघा येथील वारकरी शिक्षण संस्थेतील पंचेचाळीस मुले, त्रिदल सैनिक संघटनेचे अध्यक्ष अशोक चौधरी, सावली संस्थेचे संचालक नितीन बनसोडे, त्रिदल संघटनेचे पदाधिकारी, त्रिदल महासमितीचे पदाधिकारी, प्रहार संघटनेचे पदाधिकारी, गुंडेगाव आणि परिसरातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सेवा संस्थांचे पदाधिकारी आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या पाहुण्यांचे राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचे अनिल हराळ, संतोष हराळ, सुनील हराळ या बंधूंनी ऋण व्यक्त केले.
नाही भेदभाव.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.